अहिल्यानगर तालुक्यातील श्री क्षेत्र अरणगाव मेहराबाद येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तसेच आषाढी एकादशी व द्वादशी यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे या प्रसंगी आयोजन करण्यात आले होते. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी साक्षात पांडुरंग द्वादशीला संत बुवाजी बुवा महाराज मंदिरात येतात अशी आख्यायिका आहे. त्यामुळे द्वादशीला मोठा यात्रा उत्सव या ठिकाणी होत असतो. पंचक्रोशीतील हजारो भाविक येथे दरवर्षी उपवास सोडण्यासाठी येत असतात.
आषाढी एकादशीच्या द्वादशीला मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो. इतका मोठा होतो, याची एक आख्यायिका आहे की भगवान पंढरीश परमात्मा द्वादशी सोडण्याकरता बोजीवांच्या भेटीला येतात. ही आख्यायिका असल्यामुळं सर्वजण त्याच्यात अतिप्रेमाने याच्यासाठी 7 दिवसाचा मोठा सप्ताह होतो. आणि काल्याच्या दिवशी म्हणजे आज द्वादशीच्या दिवशी किमान 20 ते 25 क्विंटल म्हणजे इतका एवढा मोठा इथं प्रसाद होतो. आणि याच्यासाठी सर्व सर्व पंचक्रोशीतील भाविक <clears throat> स्वइच्छेने, स्वस्फूर्तीने अन्नदानात सहभागी होतात.
देवस्थान ट्रस्टच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. बाळासाहेब रामभाऊ दळवी यांना अन्नदाता महापंक्तीचा मान मिळाला.
श्री संत बुवाजीबा देवस्थान अरणगाव आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि त्या मंदिरामध्ये बुवाजी महाराज यांची संजीवनी समाधी आहे. या ठिकाणी पुरातन कालापासून या ठिकाणी अरणगाव पंचकृषीमध्ये आजूबाजूचे सर्व भाविक भक्त एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीला या ठिकाणी खूप अशी प्रचंड गर्दी असते आणि द्वादशीला या ठिकाणी उपवास सोडण्यासाठी पांडुरंग पंढरीतून या अरणगावच्या पंचकृषीत येतात.
आषाढी एकादशी नंतरच्या द्वादशीच्या दिवशी संत बुवाजी बुवा आरणगावमध्ये होऊन गेले आणि पांडुरंग आषाढी एकादशीला जरी पंढरपुरात असले, दुसऱ्या दिवशी पांडुरंग हा उपवास सोडण्यासाठी बुवाजीबुवांच्या भक्तीमुळं या आरणगावमध्ये प्रकट होतात, असा या ठिकाणी इतिहास आहे. आणि परिसरातील पंचक्रोशीतील सर्व लाखो भाविक भक्त 7 दिवस या सप्ताहामध्ये सहभाग घेतात. सर्व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी मोठा असा प्रचंड मोठा सप्ताह होतो. जरी वारी पंढरीच्या दिशेने गेली असली तरी 7 दिवस होणाऱ्या सप्ताहाला विविध प्रकारचे नामांकित कीर्तनकार या ठिकाणी हजेरी लावतात. आणि संत बुवाजी बुवांची या ठिकाणी संजीवन समाधी आहे. समाधीचं जो दर्शन घेतो, ज्याने आशीर्वाद घेत असेल त्यांना त्या संजीवनीचं महत्त्व समजतं. संत ज्ञानेश्वरांची जशी संजीवन समाधी आहे, तशीच या ठिकाणी ही महती संत बुवाजीबुवांची आहे.
पंचक्रोशीतील ग्रामस्थ, अरणगावमधील सर्व भाविक भक्त या निमित्ताने एकत्र होतात आणि दुपारी 2च्या दरम्यान एक भव्य अशी रथयात्रा या ठिकाणी काढली जाते. पाहण्याजोगी असते. गावातील सर्व महिला भगिनी, माता बंधू भगिनी, सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन सड्या रांगोळे टाकून त्या रथाचं स्वागत करतात आणि एक जल्लोष, एक उत्साहाचं वातावरण अरणगाव पंचक्रोशीमध्ये या निमित्ताने असतं. मी सर्वांच्या वतीनं या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंदिर परिसरात खेळणीसह विविध वस्तूंचे स्टॉल मांडले होते. लहान मुलांनी खेळण्याच्या दुकानांसमोर गर्दी केली होती. खाद्यपदार्थांची मोठ्या प्रमाणात विक्री झाल्याचे पाहायला मिळाले. संत बुवाजी बुवा महाराज यांची रथयात्रा मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात वाद्यपथकासह पार पडली. रथ मिरवणूक यात्रेत आबालवृद्धांसह ग्रामस्थांनी मोठा सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बुवाजी बुवा देवस्थान आणि ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सागर कांबळे, SATYAJEET MAHARASHTRA, अहिल्यानगर.